नमस्कार, आदाब. न्यू विदर्भ स्वदेशी न्यूजमध्ये आपले सर्वांचे स्वागत. मुख्य संपादक अमीन खान यांची रिपोर्ट. आज दिनांक बावीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी भारतीय जनता पार्टी नांदुरा शहरच्या वतीने महाराष्ट्र राज्याचे लाडके मुख्यमंत्री माननीय श्री देवेंद्र फडणवीस साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त नांदुरा शहर कमिटीच्या वतीने भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन. महाराष्ट्र राज्याचे लोकप्रिय नेते व मुख्यमंत्री माननीय श्री देवेंद्र फडणवीस यांच्या वाढदिवसानिमित्त नांदुरा शहर कमिटीच्या वतीने भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले. या सामाजिक उपक्रमात नागरिकांचा मोठ्या प्रमाणावर सहभाग दिसून आला. या कार्यक्रमास प्रमुख उपस्थिती मलकापूर विधानसभा मतदारसंघाचे आमदार माननीय चैनसुख संचेती, भाजप नेते माननीय सुधीर भाऊ मोरेकर, ज्येष्ठ नेते बलदेवरावजी चोपडे, नांदुरा शहर भाजप अध्यक्ष प्रमोद हिवाळे, तसेच शिवसेना शहर प्रमुख अनिल भाऊ जांगडे, श्री सुनील भाऊ तांदळे, श्री जगन्नाथजी डांगे, रोशन भाऊ पांडव यांची विशेष उपस्थिती होती. सर्व मान्यवरांनी या उपक्रमाचे कौतुक करत युवकांनी सामाजिक कार्यात पुढे येण्याचे आवाहन केले. शिबिरात अनेक नागरिकांनी स्वेच्छेने रक्तदान केले. नांदुरा शहर कमिटीने या उपक्रमाची चोख तयारी केली होती. या माध्यमातून सामाजिक बांधिलकीचे उदाहरण उभे राहिले आहे. तसेच सर्वे तुला मोलाचे भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी व महिला आघाडीचे पदाधिकारी, महिला व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाचे आयोजन यशस्वी करण्यासाठी स्थानिक कार्यकर्ते आणि स्वयंसेवकांनी विशेष परिश्रम घेतले. उपस्थित मान्यवरांनी मुख्यमंत्री फडणवीस यांना शुभेच्छा देत त्यांच्या आरोग्यदायी आणि दीर्घायुषी आयुष्याची प्रार्थना केली.
तुला काल त्यासाठी फोन केला.
अरे जॉर्डी, जॉर्डी.
हा.
वजन
हा, घ्या तो तो दुसरा कॅन्डिडेट कोण आहे? बसवा बसवा.
एंट्री कर रहे हैं, आ जाओ फिर यहाँ लॉयंस क्लब पे बस. बैठ जाए. हो.
गाडी एक कॅमेरा करना बंद आहे, कॅमेरा आहे आहे.
यहाँ लॉयंस हे इथून अं,
चला सेकंड जी.